तर शेतकरी मित्रांनो, जसं की सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ती म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. कारण आपल्या महायुती सरकारने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विधानसभा निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची सर्वात अगोदर कर्जमाफी करू. परंतु आत्तापर्यंत म्हणजे सत्तेत येऊन बराच कालावधी उलटून गेलेला आहे, परंतु आत्तापर्यंत एकाही नेत्याने किंवा महायुती सरकारमधील कुठल्याही नेत्याने स्पष्ट केलं नाही की ते नक्की शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा करणार आहात. त्यामुळे आत्ता 2 दिवसांपूर्वी जी मंत्रिमंडळ बैठक होणार होती त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांना भरपूर आशा होत्या की या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. परंतु मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठक तर पार पडलेली आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आला नाही आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे. तर आता शेतकरी नेते म्हणजे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू असतील, रविकांत तुपकर असतील, यांसह अनेक शेतकरी नेते आहेत की ते या कर्जमाफी या जे काही बैठक पार पडलेली आहे त्या बैठकीची वाट पाहत होते. कारण त्यांना सर्वांना अपेक्षित होतं की या बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, परंतु त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती घेतलेला नाही आणि त्यामुळेच येत्या काळामध्ये म्हणजे 14 मे पासून बच्चू कडू भाऊ असतील किंवा रविकांत तुपकर साहेब असतील यांच्या आणि यांच्यासह अनेक शेतकरी नेत्यांकडनं शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात येणार आहे. आणि या आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणे. कारण शेतकरी बांधवांना सध्या कर्जमाफीचं खूप आवश्यकता आहे आणि शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे तर ते खूप वाढलेलं आहे, त्याचं व्याजही वाढलेलं आहे आणि याला जर जबाबदार कोणी असेल तर ते आहे महायुती सरकार. कारण या सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमची कर्जमाफी करणार आहोत आणि त्यामुळे शेतकरी बांधव संभ्रमात राहिला की आपली कर्जमाफी होणार आहे. आणि खरं मुख्य म्हणजे शेतकरी बांधव जरी संभ्रमात नसला तरीसुद्धा शेतकरी बांधवांकडे कर्ज भरण्यासाठी पैसेच नाही आहेत. कारण जो शेती पिकांचा शेती मालाला जो भाव आहे तर तो भाव असेल किंवा इतर अशा सरकारी जे काही शेती पिकांसाठीची धोरणे आहेत तर या धोरणांमध्ये जी असंभाव्यता आहे किंवा जे संतुलन आहे तर ते संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव खूप तोट्यात जात आहे. शेतकरी बांधवाकडे कर्ज भरण्यासाठी योग्य पुरेसा पैसा नाही आहे आणि याचं कारण असं आहे की शेतकरी बांधवांचं जे कर्ज आहे ते कर्जाचं व्याज वाढलेलं आहे, कर्ज वाढलेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव सध्या खूप परेशान आहे तो म्हणजे शेतकरी बांधवांचे कर्जमाफी होण्यासाठी. आणि यालाच आता महायुती सरकार तर कुठल्याही महायुती सरकारमधील कुठलाही नेता धरू, त्यामध्ये पंतप्रधान असतील, सॉरी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील. एकनाथजी शिंदे साहेब तरी एक साईडने म्हणजे आपण जर विचार केला तर एकनाथजी शिंदे साहेब तरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी शेतकऱ्यांच्या साईडने थोडेसे तरी विचार करतात, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्याकडनं जर आपण शेतकरी कर्जमाफीचे जे काही त्यांनी वचन दिलं होतं किंवा शेतकरी कर्जमाफीचं जे स्टेटमेंट आहे निवडणुकीनंतरचं ते जर पाहिलं तर त्यानुसार असं वाटतंय की या दोघांनाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं त्यांच्या मनामध्ये काही तारतम्य नाही आहे किंवा शेतकरी कर्जमाफी करावी असा त्यांचा उद्देश नाही आहे. आणि अजितदादा पवार तर असं म्हणतात की मी कसल्याही प्रकारचं शेतकऱ्यांना वचन दिलं नव्हतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु अजितदादा पवारांनी जरी वचन दिलं नसलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्याला वचन दिलं होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे एकाच पक्षातील घटक पक्ष आहे, एकाच पक्षातील घटक आहेत आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना यांच्याकडून अपेक्षा आहे. परंतु अजितदादा पवार काहीही म्हणून आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता, त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. त्यामुळे आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती शेतकऱ्यांचा विश्वास आहे की ते दोघे मिळून आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्कीच करतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब हे दोघेही मिळून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतील का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.